हे हाय, नमस्कार मित्रांनो. आज आपल्या देशाचा सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस आपण आज साजरा करतोय. तर यानिमित्त मी माझ्या कॉलेजमध्ये आलो आहे आणि हे जे काही तुम्ही समोर पाहताय ते माझ्या कॉलेजचं कॅम्पस आहे. आणि हो मित्रांनो, मला एक नक्की सांगा की पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला तुम्ही कधी अशी सुट्टी मारली आहे का आणि नंतर असं रिग्रेट फील झालं की यार गेलो असतो बरं झालं असतं? आणि जर तुमच्यासोबत पण असं झालं तर कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. आजचे राष्ट्रगीत गाण्यासाठी मी, श्रीलक्ष्मी आणि सिद्धांत लाड अँड ऑब्वियसली राज ताटे देखील होता. Thank you to Nikam sir, H O D of Sanskrit department, who motivate us, my friend and me, to sing Rashtrageet today. राष्ट्रगीत सुरू असताना शूट वगैरे काय करता आलं नाही. हे जे फुटेजेस आहेत ते राष्ट्रगीत वगैरे सगळं कार्यक्रम झाल्यानंतरचे आहेत. And yes, it's my bad luck, I never capture N C C parade today, so I apologize friends for that. But yes, we did a tree plantation today by the Department of N S S under the supervision of Mister Abhay Patil sir, which is my personal favorite and lovable teacher from whole the college.
जणू काय काय म्हणतो ते मागच्या जन्माची मैत्रीण भेटल्या गेल्याशिवाय
सेल्फीचा कार्यक्रम उरकून या सर्व माझ्या मैत्रिणी गप्पा मारत मस्त बाहेर उभा राहिलं. वाव. <laughs> चल, ओके, चल चालू कर. हे हाय मित्रांनो, आजचा पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम झालाय आणि आमच्यासोबत एक आमचे सबस्क्रायबर आणि आमचे जवळचे मित्र म्हणजे बापू होते. आणि बापू म्हटले की ब्लॉग बघतोय आम्ही, पण आम्ही दिसणं झालो त्या ब्लॉगमध्ये. तर हे आमचे ऑन अँड ऑनली उद्योगपती आणि काय म्हणतो आमच्या जवळचे मित्र. तर बरं बापू सांगा.
ते आमच्या वसीमला तुम्ही सर्वांनी प्रेम द्या आणि लाईक करा, व्ह्यू जाऊ द्या,
हम्म.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब आणि लाईक, याशिवाय याचं चॅनल पुढे जाईल
जाणार नाही.
आणि हे आमचे एन सी सी गर्ल.
कॉलेजमध्ये पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर आम्ही सर्वजण कॅन्टीन मध्ये वडापाव खाण्यास आलेलो आहे.
चुकलाय.
कॉलेजमधला कार्यक्रम उरकून मी, संकेतदादा, सोहमदादा आणि सुशांत भाई हे आम्ही सगळेजण गेलो होतो घाटावरती. आणि घाटावरती जे मजा आली ना, वा, literally so beautiful, so elegant and just fun, wow. <laughs>
त्याचा मोबाईल की
आमच्यासोबत आलेले सुशांत दादा अचानक मेडिकल काय म्हणतात, मेडिकल एमर्जन्सी असल्यामुळं माघार चाललेत घरी. का हो आम्हाला सोडून?
एमर्जन्सी आहे हो, जायला पाहिजे. भावाला ऍडमिट केलाय, औषध आणून द्यायचे. नांगरे सर आम्हाला एकटं गाठावर भेटलं, एकटे एकटे सर आले तर आम्हाला न सांगता.
मॅडमला घेऊन आलेत, मॅडमला घेऊन आलेत, एकटे एकटे
नाही, एकटे नाहीत नाही.
तू चाल गाड्या.
कुठे
नाही नाही, तेवढी परवा कर, तेवढी परवा कर फक्त, बाकी काय जीवन सुंदर आहे, जीवन सुंदर आहे, फक्त दुसऱ्यांची काळजी कर.
आम्ही काय मध्ये
बंदूक कुठं आहे माझी? ए बंदूक कुठं आहे? सुधारायचा कधी? एकटा एकटा राहिलाय.
घाटावरती येऊन किशोर वयातील बालपणा हे जे वाक्य जे मी म्हटलंय त्याला पुरेपूर साध्य होणारे हे माझे मित्रमंडळ, ज्यांनी एवढ्या मोठ्या व्यक्तीसाठी एवढं मोठं घर बांधलं.
खूपच मोठं घर आहे ते,
काय बोलायचं. आणि या घराच्या कंस्ट्रक्शनच्या मागचे इंजिनियर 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 या इंजिनियर.
आम्ही काय म्हणतो, जरा मोठं होईल काय करते,
काय बोलायचं, असे जमवाले आमचे मित्रमंडळ.
बाहेर दिसतं
वसीम इकडे इकडे माझं घर झालं
अरे तेच लावलं असतंच की. चिमणे डायलॉग कोणता म्हटलीस तू? कशाचा एक स्त्री फक्त काय मग कशाच बनवत
झालं का नाही? नवीन मित्र आलाय आपला.
I love my
blog करायला लागला.
हो,
असं काय ब्लॉग करण्याचा इरादा
नाही, ब्लॉग बनवणारच आहे.
फेमस आहे आपण.
Hope you like this video. Share, subscribe and like. Thank you.